आज कोट्यावधी लोक जे आहेत आज मागासलेले आहेत, सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आणि ते आरक्षण आता कुठे थोडंसं मिळायला लागल्याबरोबर ताबडतोब त्याच्यामध्ये वाटेकरी निर्माण होत आहे. त्यामुळे आम्हाला या सभा घ्याव्या लागतात, बोलावं लागतं. आज इथे आगरी, कोळी, कुणबी समाजाचे लोक, त्यांचे नेते माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं आम्ही मिटिंग घेतो. गेले 2 दिवस घशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे काय करायचं, पण यांचा आग्रह की आलो पाहिजे. आपण सगळे शूर आहात, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. आगरी कोळी समाजाचे, कुणबी समाजाचे फार मोठे उपकार आपल्या सगळ्यांवर आहेत. शेतकऱ्यांना गुलामगिरी समजावून सांगणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुल्यांना महात्मा ही पदवी मांडवी कोळीवाड्यामध्ये देण्यात आली, हे आपल्या लक्षात. सगळ्यात मोठा शेतकरी संप 1932 ते 1939 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील यांच्या नेतृत्वाखाली करून ऐतिहासिक कुळ कायदा निर्माण करणारे आगरी कोळी समाजच होता. चिरनेर जंगल सत्याग्रहामध्ये आगरी कोळी लोक होते. स्वातंत्र्यानंतर लोकनेते दिबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली 1984 साली सिडकोच्या न्याय भूसंपादन विरोधात जासई येथे 5 हुतात्म्याचं बलिदान दिलं. आपण सगळे होतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी आगरी कोळी बांधवांच्या उपस्थितीत स्वराज्याच्या आणि भारताच्या इतिहासातील पहिल्या आरमाराची मुहूर्तमेढ रोवली. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर पेशव्यांनीही आगरी कोळी बांधवांमधील धैर्य, काटकपणा आणि प्राणपणाला लावण्याची वृत्ती ओळखून स्वराज्याच्या मोहिमेमध्ये त्यांना सामावून घेतलं. शिवाजी महाराजांनी जावळीच्या मुघलाचा पाडाव केल्यानंतर कल्याण भिवंडी पादाक्रांत केली. त्यानंतर पोर्तुगीज कारागिरांच्या साथीला आगरी कोळी बांधवांना देत जहाज बांधणी सुरू केली. मुरुड जंजिरा मोहिमेत 1675 मध्ये कुलाब्याचे लायजी पाटील यांनी किल्ल्याच्या तटाला शिड्या लावण्याची अशक्यप्राय कामगिरी केली.
ते आपल्याच होते. भाईजी पाटलांच्या पराक्रमाची दखल छत्रपतींनी घेतली, सन्मान केला आणि पालखी नावाचं गलबत त्यांना भेट दिलं. 1739 मध्ये द्रोणागिरीच्या मोहिमेत मानाजी आंग्रे यांनी आगरी कोळी भूमिपुत्रांची मोठ बांधली आणि 800 सैनिकांची कुमक उरण करंजा बेटावर तैनात केली. इंग्रजांचा विचार होता तिथे हल्ला करण्याचा, पण आगरी बांधवांच्या शौर्याची माहिती मिळाल्यानंतर इंग्रजांनी तो विचार सोडून दिला. पेशव्याच्या काळात वसईला चिमाजी अप्पांना आन ठाकूर आणि मान ठाकूर यांनीच मदत केली. बोळींच्या धवराजी पाटील यांनी वसईच्या मोहिमेत भाग घेतला. अंजूरच्या गंगाजी नाईक अंजूरकर यांनी पेशव्यांच्या सैन्याला मदत केली. पेशवा रघुनाथ पेशवा अटकेपार झेंडा रोवला. या मोहिमेमध्ये सुद्धा आगरी कोळी सगळे जे आहेत सामील झाले. शूर समाज आया, लढवय्या. मला या ठिकाणी जरूर आठवण येते, जी लढाई सुरू झाली, ॲडव्होकेट जनार्दन पाटील साहेब यांचं फार मोठं योगदान जे आहे मंडल आयोगाच्या या लढाईमध्ये होतं. त्यांची मला आज विशेष आठवण येते. आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, मराठा समाजाला आमचा विरोध नाही. मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या. दोन वेळा कायदे केले, छगन भुजबळने हात वरती करून पाठिंबा दिला, वेगळं आरक्षण द्या. आमचा विरोध झुंडशाहीला आहे, दादागिरीला आहे, जाळपोळ करणाऱ्यांना आहे. या राज्यामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण करणाऱ्याच्या विरुद्ध आम्ही आहोत. आमदाराची घरं जाळण्यात आली त्यांना आमचा विरोध आहे. एक लक्षात घ्या, आरक्षण म्हणजे गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही. आमच्या दलित समाजाला 75 वर्ष आरक्षण मिळालेलं आहे. SP झाले, कलेक्टर झाले, डॉक्टर इंजिनियर झाले, पण आज काही झोपडपट्ट्यांमध्ये आज आमचा दलित समाज राहतो आहे. हा गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही, मागास असलेल्या समाजांना प्रतिनिधित्व देण्याचा हा कार्यक्रम आहे. म्हणून आपल्याला मला विनंती करायची आहे, फार मोठ्या अडचणीमध्ये आता आपण सापडायला लागलो.
एकीकडे ते बाळासाहेब सराटे मुंबईच्या हायकोर्टामध्ये केस लावून बसले. त्यांचं म्हणणं असं आहे की हे सगळे जे ओबीसी त्यांना आरक्षण दिलं ते गैरकानूनी आहे, बेकायदेशीर आहे, म्हणून त्यांना ओबीसीच्या बाहेर काढा. आणि दुसरीकडे इकडे आरक्षण आम्हाला मराठा समाजाला ओबीसी मध्येच पाहिजे आहे, म्हणून असा हा चालला. म्हणजे आम्हाला सगळ्यांना बाहेर काढायचं हायकोर्टाच्या माध्यमातून बाळासाहेब सराटेची केस, आणि इकडे मात्र जे आहे त्यांना सगळ्यांना आरक्षण पाहिजे. काय धंदा आहे, काय चाललंय? आपण सगळ्यांनी शांत राहणार का? काय करायचं? अहो 374 जाती आहे, अलुतेदार बलुतेदार लहान लहान समाज त्याच्यामध्ये आहे, त्या सगळ्यांचं तुम्ही काढून घेणार. आणि तुम्ही कुणबी या नावाखाली, जे अगोदरचे कुणबी आम्हाला मान्य आहे, पण आता कुणबी म्हणून सर्रास न्यायमूर्ती शिंदे सगळीकडे फिरतायत आणि धनाधन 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 खोटे जे आहेत दाखले दिले जातात. मराठा समाजाला द्या ना तुम्ही, मराठा समाज सुद्धा गरीब आहे, एक लक्षात ठेवा. ओबीसी विद्यार्थ्यांना अर्धी फी आहे, मराठा समाजाला सुद्धा विद्यार्थ्यांना अर्धी फी आहे. सारथी मार्फत 46,000 विद्यार्थ्यांना 172 कोटी रुपये वितरित करण्यात आले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने 70,000 लाभार्थ्यांना 5,107 कोटी रुपये मंजूर केले. EWS आरक्षण जे दिलं मोदी साहेबांनी त्या 10% सुद्धा 85% जे आहेत मराठा समाजाचे लोक आहेत. लोकसेवा आयोगाने आता 650 नियुक्त्या दिल्या, त्याच्यामध्ये 85-90% मराठा समाजाचे. छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती, पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता 10,554 कोटी रुपये देण्यात आलेले आहे. मला तुम्हाला एकच सांगायचं, हे अजून ओबीसीला 1,000 कोटी रुपये सुद्धा मिळालेले नाहीत ओबीसी महामंडळांना. इथे आपण पाहतोय 10,500 कोटी रुपये मिळाले, वसतिगृह त्यांना मिळाले, 1 रुपया भावाने त्यांना जागा दिल्या जात आहेत. 1,850 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत.
आम्हाला एक महाज्योतीला जागा देण्यासाठी सांगतात 28 कोटी रुपये भरा आणि मग महाज्योतीचं कार्यालय तिकडे सुरू करा. हा भेदभाव जो आहे हे आम्हाला मंजूर नाही. धनगर समाजाला सुद्धा 1000 कोटीच्या योजना तुम्ही सांगितल्या, अजून मिळाल्या नाही. द्या तुम्ही त्यांना. अण्णासाहेब पाटील महामंडळाला 1000 कोटी आहे, ओबीसी महामंडळाचं भाग भांडवल 150 कोटी आहे. वसंतराव नाईक महामंडळ 100 कोटी भांडवल वाढवा ना त्यांना. तुम्ही त्यांना द्या, आम्हाला सुद्धा द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि आज माझ्याकडे जो रिपोर्ट आहे, हा गायकवाड रिपोर्ट जो सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केला गेला, त्याच्यामध्ये सुद्धा हेच सांगण्यात आलं, लोकसेवा आयोगामध्ये या नोकऱ्या मिळाल्या त्याच्यामध्ये ए ग्रेड मध्ये 33% मराठा आहे, बी ग्रेड मध्ये 29% आहे, सी ग्रेड मध्ये 38% आहे, डी ग्रेड मध्ये 36% केवळ मराठा समाजाला. पुढचं टेबल त्यांचं असं आहे की जे आहे कलेक्टर आहेत, IPS आहेत, 16% मराठा IAS आहे, 28% IPS Maratha, 18% IAS Maratha. मंत्रालयामध्ये सुद्धा 54% मराठा समाजाचा. आम्हाला 27% आरक्षण आहे, पण आतापर्यंत सरकारी नोकऱ्यामध्ये फक्त 9.5% आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे. आमचा आरक्षणाचा अनुशेष अगोदर भरा आणि मग इतरांना नोकऱ्या द्या, अगोदर आमचं आरक्षण भरा, यासाठी आमचा लढा आहे. अरे लहान लहान समाज आहे, त्याच्यामध्ये विमुक्त जाती आहे. 27% ते जरांगे सांगतात छगन भुजबळ एकटा खातो, एकटा खातोय काय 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 ते काय लाडू पेढा काय खायला, एकटा खातो, एकटा खातो. तू खातोयस ना सासरच्या घरच्या भाकरी, खा तिकडे. विमुक्त जाती 3% त्याच्यामध्ये आहे, 27% मध्ये. बेरड, कैकाडी, पारधी, भामटा, रामोशी 14 जाती आहे. त्याच्यानंतर भटका, गोसावी, बेलदार, मराठी 37 जाती आहेत, 38% त्यांना. धनगर समाज आणि तत्सम जातींना 3.5%, वंजारी समाजाला 2%, गोवारी समाजाला 2% आणि आता राहिले 17%. 334 74 जाती त्याच्यामध्ये आहे.
हे जर सगळे आले खोटं कुणबी घेऊन इथे, एक लक्षात ठेव, हे ब्रॅकेट जे आहेत ना ते सुद्धा तोडले जातील. आणि हे आरक्षण त्यांना जे मिळणार आहे हा मराठा समाजाला कुणबी म्हणून त्याच्या पुढे ते राजकीय आरक्षण सुद्धा आहे. तुमचा आमचा एक सुद्धा सरपंच सुद्धा होणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. धनगर समाज आणि या सगळ्यांनी लक्षात ठेवावं, कारण आपला जो आहे आपल्याला दिशाभूल करण्यात येते आहे. त्यांना त्रास आहे, सगळ्यांना त्रास आहे. तो धनगर समाजाला आहे, वंजारी समाजाला आहे, एनटीला आहे, सगळ्यांना आहे तो त्रास. जिल्हा परिषद सोडा, ग्रामपंचायत आपल्या ताब्यात येणार नाही. आणि हा जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो नाही. तो मला म्हणतो येवल्याचा काय वेडपाट आहे, येवल्याचा काय सांगत आहे. एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्यायला, अरे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला, काही बोलतो. अरे आमची लायकी तू काय पाहतोस? माझ्याकडे जो MPSCचा जो रिपोर्ट आहे, ओपन मध्ये 106% 106 मार्काला कट ऑफ आहे. ओबीसीचा कट ऑफ 106.5 ला आहे. ओबीसी 0.5 ने पुढे आहे. VJNT मध्ये सुद्धा 106.5 आहे. धनगर समाज सुद्धा 106.5 आहे. वंजारी सुद्धा तसंच. आमची लायकी नाही, तुम्ही आमची लायकी काढता. आमची मुलं हुशार आहेत, त्यामुळं त्यांना हे सगळं मिळत आहे. ओपन मध्ये सुद्धा जे आहेत, मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांच्या बरोबर त्यांच्यापेक्षा जास्त ओबीसीची जी मुलं जी आहेत हुशार आहेत. पण आजकाल काय चाललं, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्या, जय शिवाजी जय भवानी. तुमचं आमचं नातं काय, जय जय जिजाऊ जय शिवराय, आणि आमच्यावर हल्ले करायचे. अरे छत्रपती शिवाजी महाराज जे लढले त्यांचा इतिहास मराठा सैनिक म्हणून लिहिला जात नाही. छत्रपतींचा इतिहास मावळे घेऊन ते लढले असा लिहिला जातो, लक्षात ठेवा. आणि ते मावळे आम्ही लोक आहोत. मावळ्यांचं सैन्य लढलं असं छत्रपती शिवरायाच्या सैन्याचं वर्णन केलं जात आहे.
त्याच्यामध्ये सगळे होते, मराठा होते, तसे रामोशी होते, आगरी होते, कोळी होते, सोनकोळी, मुस्लिम, बेदर, महार, मांग, माळी. स्वराज्याचा हेरगिरी प्रमुख बहिर्जी नाईक रामोशी समाज, आरमाराचे पहिले प्रमुख कान्होजी आंग्रे, मुघलांच्या ताब्यात रायगड असताना चाल करून जाणारा सर्जेराव मांग मातंग समाज, व्यवसायाने न्हावी असलेला शिवा काशी, जंजिऱ्याच्या लढाईमध्ये महाराजांना साथ देणारा लालजी पाटील कोळी, मुस्लिम तर कितीतरी होते, सिद्धी अंबर वहाब, नूरखान बेग, सिद्धी इब्राहिम, सिद्धी लाल, मदारी मेहतर, काझी हैदर, दाऊद खान, इब्राहिम खान. आणि ज्यांनी शिवाजी महाराजांचं पहिलं चित्र लिहिलं तो चित्रकार मीर मोहम्मद. मुसलमान सुद्धा छत्रपतींना साथ दिली. आमचं म्हणणं एवढंच आहे, मगाशी सांगितलं, 600ला दिलं ते महाज्योतीला द्या, ओबीसीचा रिक्त पदाचा अनुशेष भरा. आणि ते जे म्हणतात ना की आम्ही 6 कोटी आहोत, कुठून आणले रे 6 कोटी? अरे 54% तर ओबीसी आहे, बिहारमध्ये 63% निघाले, 54% आम्ही आहोत, 20% दलित आणि आदिवासी, 74% तेच झाले, 3% तर ब्राह्मण समजा, 74 आणि 3 77% तर हेच झाले. त्याच्यानंतर आणखी जैन आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, कुठून आलं तुमचे 6 कोटी? अरे केवळ 54% म्हटलं तर 7.5 कोटी लोक जे आहेत ते ओबीसी आहेत, दलित आदिवासी 20% म्हणजे जवळजवळ 2-2.5 कोटी ते आहेत, आणि मग आणखी इतर आहे. पण काही आपलं बोलायचं, काही सांगायचं, काय चाललं हे समजत नाही. इकडे बाळासाहेब खराडे तुम्हाला सांगितलं, इकडे मागासवर्ग आयोगामध्ये गडबड सुरू, एकेकानं राजीनामा दिला, कोण काय सांगतं, कोण काय सांगतं. अरे तुम्ही द्या त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या. आणि मागच्या 2 महिन्यामध्ये जेवढी कुणबी म्हणून त्यांनी सर्टिफिकेट घेतली ना, त्यांना त्या मराठा आरक्षणामध्ये त्याच्यामध्ये त्यांना टाका, आमच्यातून त्यांना बाहेर काढा, द्या त्यांना आरक्षण, आम्ही कुठे नाही म्हणतो. पण मग खोटी सर्टिफिकेट घेतले त्यांना बाजूला काढा.
त्यामध्ये जे आहे विधानसभा सुरू होती. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं 80 पोलीस, महिला पोलीस जखमी करण्यात आल्या. त्याच्यानंतर मग लाठी हल्ला झाला. सुरुवातीला ते बाहेर आलं असतं तर त्याला त्या जरांगेला एवढी जी आहे सहानुभूती मिळाली नसती. आणि आज दादागिरी एवढी वाढली आहे, गावबंदी, याला गावबंदी, त्याला गावबंदी, त्याला गावबंदी. संविधानाचं कलम 19 सांगताय की कुणाला तुम्हाला गावबंदी करता येणार नाही. प्रचार करता येईल, जाता येईल, राहता येईल, घर बांधता येईल, नोकरी करता येईल. आणि असं कोणी हातात घेतला कायदा तर 1 महिन्याची सजा. पण आम्हाला गावबंदी. आणि काही लोकांना घनसावंगीमध्ये बोर्ड लावले, सगळ्यांना गावबंदी. आणि रोहित पवार याचं स्वागत. आणि रोहित पवारची तिथे मिटिंग होते आणि त्याच्यामध्ये कोणी काय बोललं तर दुसऱ्या दिवशी तो मुलगा जो आहे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो. ते गावबंदी फक्त बाकी सगळ्यांना, विशिष्ट लोकांना गावबंदी नाही. मराठा समाजाला मला सांगायचं, आमची एक शिवकन्या तेजस्विनी ताई चव्हाण निघाल्या, त्यांनी सांगितलं आम्हाला मराठा म्हणून आरक्षण द्या, कुणबी म्हणून आरक्षण नको. पण आज अनेकांची भाषणं आम्ही ऐकतो, सगळे आमदार सगळे सांगतो शांतता भंग करू नका. काय आम्ही शांतता भंग केला का? आम्ही एक दगड मारला, कोणाची जाळपोळ केली? मरता मरता वाचले बायका पोरं, पेट्रोल बॉम्ब त्यांच्यावर टाकण्यात आले, धडाधड आगी लागली. आपल्या सगळ्यांनी पाहिलं, मी आता परत त्याचा मी उल्लेख करू इच्छित नाही. लोक घाबरले आणि सगळे बोलतात की असं करा तसं करा, शांतता बिघडून. त्या सगळ्यांना मला सांगायचं, लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे, जा आणि त्या जरांगेला सांगा, बाबा ओबीसी आरक्षणातून वाटा मागणं चूक आहे, जाळपोळ करणं चूक आहे, जिवंत काडतूस बाळगणाऱ्याला, पिस्तूल बाळगणाऱ्याला त्याच्याबरोबर दोस्ती करणं चूक आहे, पोलिसांवर हल्ला करणं चूक आहे. आणि जर गुन्हेगारांना पकडलं तर गुन्हे मागे घ्या, दबाव टाकणं चूक आहे, गावबंदी करणं चूक आहे. अमुकच तारखेपर्यंत दिलं पाहिजे अशी बालिश मागणी करून शासनाला धमकी देणं चूक आहे. सरसकट कुणबी समाजाला सर्टिफिकेट, कुणबी सर्टिफिकेट द्या आणि आरक्षण द्या, हे बोलणं चूक आहे. जा ना त्यांना सांगा, काय म्हणजे ते मलाच सांगताय की आज काय चाललंय, माझ्याकडे या.
सगळं कुणबी कुणबी कुणबी, सगळे 100% कुणबी. सुतार पण कुणबी, लोहार पण कुणबी, मराठा पण कुणबी, ब्राह्मण पण कुणबी. खोटी सर्टिफिकेट दिली जातात. हे सगळे माझ्याकडे हे आहे. गावबंदी केली जात आहे. सरपंच तिकडे तनपुरे आमचे मित्र हाऊसमध्ये म्हणाले असं काही झालंच नाही. तर बच्चू कडू साहेब म्हणतात की भुजबळ साहेब खोटं बोलतात. अरे या शेंडी गावामध्ये महिला सरपंचाला ती केवळ आमच्या मिटिंगला आली म्हणून तिच्या बोर्डाला काळं फासलं आणि तिला गावबंदी केली. त्या भगिनीची जी आहे तिने आता व्हिडिओज व्हायरल केला की होय मला गावबंदी केली, मला शिव्या देण्यात आल्या. तुम्ही मला खोटं समजता? मी सांगितलं की नाही, निर्मळ पिंपरीमध्ये दलित समाजावर मतदान केलं नाही म्हणून जीवघेणा हल्ला झाला. तिथे ते म्हणतात की असं झालं नाही. अरे बघा ना, हे असंच झालेलं आहे. हुशार खोटं बोलतात. मला खोटं बोलण्याची सवय नाही. वर्तमानपत्र खोटं बोलू शकत नाही, टीव्हीवर बातम्या आल्या खोटं बोलू शकत नाही, स्वतः ते लोक बोलतात, खोटं बोलणं शक्य नाही. रोज आम्हाला शिव्या होतात, रोज शिव्यांचं जे आहे प्रचंड मोठं जे आहे बाडगंच आमच्याकडे शिव्या. दादागिरी, एवढी दादागिरी की त्या जरांग्याची मिटिंग आहे जालनामध्ये, म्हणून जालना परिषदेने, जिल्हा परिषदेने सुट्टी जाहीर करून टाकली सगळ्यांना. अरे वा, पंतप्रधानांची मिटिंग असली तरी सुट्टी नाही आणि त्याची मिटिंग असली तर सुट्टी. काय चाललेलं आहे हे? असं जर चाललं तर मला असं वाटतं की ही लोकशाही नाही, ही फक्त दादागिरी आहे. आणि का, कशासाठी? गुन्हेगाराला पकडला तर हा सांगतोय सोडा त्यांना, आमची लेकरं बाळा. वा रे वा, लेकरं बाळा, लेकरं बाळा पिस्तूल घेऊन फिरून राहिले, लेकरं बाळा गोळ्या घालून राहिले. काय लेकरं बाळा चाललंय? आम्ही हे करू, ते करू, ते करू. झुंडशाहीच्या विरुद्ध आम्ही आहोत ते यासाठी आहोत. पुन्हा मला सांगायचं, जात गणना करा, दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा. कळेल कोण किती आहे. आम्ही कमी आहे तर कमी घेऊ, पण जर आमची संख्या जास्त असेल तर आम्हाला त्या प्रमाणामध्ये आरक्षण आणि सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत, फंड्स मिळाले पाहिजेत. आता त्यांनी सांगितलं आरक्षण दिलं नाही तर आम्ही पुढची दिशा ठरवू. दादागिरी सुरू. आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो. जरांगे मी त्याचा कार्यक्रम करतो, सगळे ते तोच म्हणतो. आरक्षण मिळाल्यानंतर त्याचा करेक्ट कार्यक्रम करू. आमच्या हातात बंदूक आहे, सरकारला पायाखाली तुडवू शकतो. जरांगे म्हणतो, वा रे वा, काय दादागिरी आहे. माझा कार्यक्रम करतो, मला बघतो. 24 डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी आणि भुजबळ फार्म हाऊसवर बघा काय होतं, आमंत्रण दिलं जातं. वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत, काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला सांगतो आणखीन काय, गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वा, काय रे, काय दादागिरी तुझी, ओपन दादागिरी करतो. हे अजिबात सहन केलं जाणार नाही. मला तुम्हाला सांगायचं आहे, हिम्मत रखो, हिम्मत रखो जीतने की, क्योंकि किस्मत बदले न बदले मगर वक्त जरूर बदलता है. ध्यान में रखो. तुम्ही आम्हाला धमकी देताय, मारण्याची धमकी देताय, तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई नाही. आम्ही बोलल्यानंतर भुजबळ तुम्ही शांतता निर्माण करता आहात. सरकारला मला सांगायचं, अरे किती आपण झुकणार आहोत त्याच्यात. जरांगे जरांगे जरांगे, महात्मा गांधींच्या पुढे जसं पूर्वी जायचे व्हायसराय भेटायला, त्यांनी उपोषण केल्यानंतर त्याप्रमाणे आमचे लोक जात आहे, त्याच्या पाया पडतात, त्याला विनंती करतात, डोक्यावर चढवतात. काय नाटक आहे? ही लोकशाही आहे का लोकशाहीची थट्टा आहे ही? सरकारला कुणी धमकी देतो, आम्हाला धमकी देतो, पोलिसांना मारहाण करतो आणि आम्ही त्यांना सलाम करायला तिथे जातो. मग यासाठी काय करावं? तुम्हाला आपल्याला सगळ्यांना ताकद गोळा करावी लागेल. आपले पक्ष बाजूला ठेवा, आपले कुठले समाज बाजूला ठेवा, सर्व ओबीसी आहेत म्हणून एकत्रित या.
त्याने कार्यक्रम केला म्हणून लांब राहायचं, त्याने कार्यक्रम केला म्हणून लांब राहायचं, हे सोडून द्या. ओबीसी सर्व एक आहेत हे दाखवून द्या. आज सगळे लोक त्याला सलाम करायला जातात, पण लक्षात ठेवा, मी तुम्हाला एकच सांगतो, खुदी को कर इतना बुलंद, स्वतःला एवढं मोठं करूया आपण सगळ्यांनी. खुदी को कर इतना बुलंद कि हर तकदीर के पहले खुदा बंदे से पूछे, बता तेरी रजा क्या है. तुम्ही स्वतःला आपण ओबीसीने एवढं मोठं आपण एकमेकाला केलं पाहिजे, ताकद दाखवली पाहिजे की सगळ्यांनी विचारलं पाहिजे काय पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, निवडणुका येत आहेत, तर जे जे ओबीसीच्या विरुद्ध बोलतात त्यांना सगळ्यांना ध्यानात ठेवा. माझा कार्यक्रम कोण करेल की नाही हा भाग वेगळा, मी तर घाबरत नाही, मी अजिबात घाबरत नाही. जाको राखे साईया मारी सके नहीं कोई, बाल बाका करी सके तो जगबाई वो मैं डरता नहीं, मैं नहीं डरता. पण एक लक्षात ठेवा, जे जे ओबीसीच्या विरुद्ध बोलतात त्यांचा मात्र कार्यक्रम पुढच्या निवडणुकीमध्ये केल्याशिवाय राहू नका, एवढं मात्र नक्की सांगा.